हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी अख्खा मसूरची आमटी झटपट अगदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर पहा आता व्हिडिओ शेवटपर्यंत. तर या ठिकाणी मी मसूर उकडून शिजवून घेतलेले आहे. हे पहा, मसूर असे छान शिजवून घेतलेले आहे. आता त्यासाठी कांदा, दोन बारीक कांदे कापलेले आहे आणि लसूण घेतलेला आहे बारीक. आता या कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालणार आहे. मोहरी छान अशी तडतडली की नंतर त्यामध्ये आपण जिरं घालायचं आहे. जिरं देखील छान असं फुललेलं आहे मस्त. आता आपण त्यामध्ये लसूण घालणार आहोत टेचून. लसूण देखील छान आता मस्त परतून झालेला आहे आपला. आता आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. दोन कांदे घेतलेले आहेत बारीक कापून. जेवढा आपण अख्खा मसूरला कांदा टाकू तेवढी त्याची चव छान लागते. हे पहा, कांदा टाकून घेऊया आपण आता. मीडियम फ्लेमलाच, गॅस मीडियम आहे, त्याला आपण छान असं मीडियम फ्लेमवरती आपण छान कांदा परतून घेणार आहोत. ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. कांदा आपला छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. कांदा देखील छान आपला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. हे पहा, छान असा कांदा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मसाले काय काय घालते ते पहा आता तुम्ही. अगदी घरातले बेसिक मसाले आहेत, जास्त काही वाटण वगैरे घालणार नाही याला. तर पहा तुम्ही आता या ठिकाणी मी लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला आणि हिंग घेतलेला आहे. तर छान असं आता परतून घेऊ मसाले तेलावर आपण एक दोन मिनटं, फक्त दोन मिनटासाठी मसाले छान परतून घेऊया तेलावरती. मसाले परतल्यानंतर त्यामध्ये आपण अख्खा मसूर घालणार आहोत. सर्व उकडून घेतलेला, तुम्ही कच्चा देखील शिजवायला डायरेक्ट टाकू शकता, तशीसुद्धा खूप सुंदर लागते भाजी. अख्खा मसूरची आमटी शिजून केली आणि कच्ची तसंच शिजवला अख्खा मसूर तरी चवीला खूप सुंदर लागतो. हे पहा, आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहे. मी गरम पाणी घालून घेते, जेणेकरून चव बिघडणार नाही भाजीची. गरम पाणी का तर चव बिघडत नाही भाजीची. असं तुम्हाला पाहिजे तसं क्वांटिटीनुसार पाणी कमी जास्त करू शकता तुम्ही. आता हे पहा, छान असं अजून मी आता याला कोथिंबीर घालणार आहे वरून बारीक कापून. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशी मस्त कोथिंबीर बारीक कापून घातलेली आहे. कलर देखील फार सुंदर आलेला आहे आमटीला, पाहू शकता तुम्ही. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, थोडंसं मोठा गॅस करून आपण हिला उकळी काढून घेऊयात आणि छान अशी मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असं मोठ्या गॅसवर उकळी आलेली आहे मस्त.
शि फक्त आपण शिजवलं होतं त्याला, त्यामुळे जास्त वेळ लागला नाही. अवघ्या पंधरा मिनटात फक्त आपली भाजी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी मस्त उकळ मसूर आपली शिजलेली आहे. थोडीशी जाडसरच झालेली आहे. जर तुम्हाला पातळ भाकरीसोबत चुरून खायची असेल तरी तुम्ही पातळ देखील करू शकता. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, किती भारी दिसत आहे मसूर. भाकरीसोबत खायला खूप छान लागते, अप्रतिम लागते एकदम. चपातीसोबत देखील, भातावर देखील तुम्ही खाऊ शकता ही. अशा प्रकारे आपली अख्खा मसूरची अगदी झटपट अशी होणारी रस रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.